नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. शेतकरी मित्र हो, आज दिनांक सात मे दोन हजार चोवीस आणि आता सायंकाळचे सात वाजून तीस मिनटं झालेले आहेत. उद्या दिनांक आठ मे दोन हजार चोवीस उद्याला आपल्या राज्यातील या प्रमुख सतरा जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासोबत पाऊस व गारपीट होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकरी मित्र हो, आज दुपारनंतर आपल्या राज्यातील खास करून विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये आपल्याला वादळी वाऱ्यासोबत पाऊस व काही ठराविक ठिकाणी आपल्याला गारपीट झाल्याचं वृत्त बघायला मिळालं आहे. यामध्ये खास करून चंद्रपूर जिल्ह्यातील बहुतांश भागामध्ये आपल्याला दुपारपर्यंत उष्णतेची लाट प्रामुख्याने बघायला मिळत होती. पण मित्र हो, दुपारनंतर अचानक वातावरणामध्ये बदल होऊन चंद्रपूर जिल्ह्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला वादळी वाऱ्यासोबत पाऊस व काही ठिकाणी गारपीट बघायला मिळाली आहे. सोबतच सायंकाळच्या वेळेला आपल्याला चंद्रपूर आहे, गडचिरोली आहे, सोबतच नागपूर, भंडारा, गोंदिया आहे या जिल्ह्यातील बहुतांश ठिकाणी विजांसह वादळी पाऊस बघायला मिळत आहे. उद्या दिनांक आठ मे दोन हजार चोवीस उद्याचा जर विचार करायचा झाला तर बहुतांश जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासोबत पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी गारपीट होणार असल्याचा अंदाजसुद्धा हवामान खात्याने दिलेला आहे. यामध्ये प्रामुख्याने आपल्याला नांदेड आहे, सोबतच लातूर आहे, वाशिम आहे, हिंगोली आहे या जिल्ह्यामध्ये बहुतांश ठिकाणी विजांसह वादळी पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. सोबतच परभणी आहे, बीड आहे, धाराशिव आहे या जिल्ह्यामध्ये सुद्धा कमी अधिक प्रमाणात आपल्याला वादळी पाऊस उद्याला प्रामुख्याने बघायला मिळू शकते. सोबतच बुलढाणा आहे, अकोला आहे, अमरावती आहे, वाशिम आहे इथे सुद्धा आपल्याला बहुतांश ठिकाणी विजांसह वादळी पाऊस प्रामुख्याने बघायला मिळू शकते. काही ठिकाणी गारपीट बघायला सुद्धा मिळू शकते. सोबतच वर्धा आहे, यवतमाळ आहे या जिल्ह्यातील बहुतांश ठिकाणी आपल्याला वादळी वाऱ्यासोबत गारपीट होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. त्यानंतर चंद्रपूर आहे, गडचिरोली आहे या जिल्ह्यामध्ये उद्यासुद्धा आपल्याला वादळी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर नागपूर आहे, भंडारा, गोंदिया आहे या जिल्ह्यामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी उद्याला प्रा प्रामुख्याने दुपारनंतर या ठिकाणी आपल्याला वादळी वाऱ्यासोबत पाऊस व एका दोन ठिकाणी गारपीटसुद्धा बघायला मिळू शकते. शेतकरी मित्र, हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार उद्याला या सतरा जिल्ह्यामध्ये विजांचा कडकडाट खूप मोठ्या प्रमाणात बघायला मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी असं आवाहनसुद्धा हवामान खात्याने केलेलं आहे.